रात्रीचे तीन वाजलेले आणि हे गावावरून आले होते. गाडी खूपच लेट झाली होती. येताना खूप साऱ्या भाज्या घेऊन आलेले, जसे की चवळीच्या शेंगा, पावटा, भोपळ्याच्या पानांची भाजी, पोकळ्याची भाजी, अडीचमाच्या शेंगा, घेवड्याच्या शेंगा, आळूवडीची पानं, कोथिंबीर, लिंबू, मिरच्या, काकडी, कोबीज, वांगी अशा खूप साऱ्या भाज्या घेऊन आलेले येताना. आणि त्या भाज्या आणताना सगळ्याच भाज्या काल सकाळी तोडूनसुद्धा सकाळी त्या आल्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी त्या आल्यानंतर खूप ताज्या तवान्या फ्रेश होत्या. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं दिलं होतं ते म्हणजे रताळ्याच्या घाऱ्या. रताळ्याच्या बा घाऱ्या आम्हाला खूप आवडतात, तर पॅक करून दिलं होतं, तर तेही मी दुसऱ्या बा प्लेटमध्ये काढून ठेवलेले हे. त्याच्यानंतर सकाळी उठले आणि त्याच्यानंतर कपडे जे आहेत ते खूप सारे कपडे धुवायला घेऊन आलेले. ते कपडे धुता धुता मला घाम फुटलेला, कारण गरमी पण खूप आहे. त्याच्यानंतर कितीही गरम होत असलं तरी चहा मस्त आहे, तर मस्त चहा आणि घाऱ्या ज्या आहेत त्या एन्जॉय केलं आणि खूप छान होत्या घाऱ्या. त्यानंतर मुलांना आंघोळ वगैरे घालून घेतल्या, देवपूजा केली आणि घरात खूप सारा पसारा केला होता मुलांनी, तर ते सगळ्यांनाच कामाला लावलं आणि हा सगळा पसारा उचलून ठेवायला लावलं. आणि अर्ध्या तासात जी माझी कामं होती ती आवरून घेतली, कारण मला भाज्या ज्या आहेत त्या सगळ्या साफ करायच्या होत्या. त्यानंतर संध्याकाळी आमच्या इथे फ्लोअरवरती जे आहे ते तुळशीची लग्न होती, तर ती मस्त सगळे एकत्र येऊन हे जे आहे तुळशीची लग्न लावली. तर समोरच्या ताईंनी खूप छान असं डेकोरेट केलं होतं तुळशीच्या लग्नासाठी आणि खूप छान अशा रांगोळ्या काढल्या होत्या. तर समर्थला घेऊन समोरच्या काका काकूंनी जे आहे ते फटाके वाजवले, तर त्याच्या तोंडा तोंडात अर्धीच काजूकतली बाहेर राहिलेली आणि तो तसाच फटाके वाजवत होता. तर आजचा दिवाळीचा शेवटचा दिवस होता आणि खूप सारं एन्जॉय केलं आम्ही. तर कसा वाटला minivlog नक्की कमेंट करून सांगा आणि आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. बाय.